आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
नमस्कार, मी प्राध्यापक आर वाय घुटुगडे व थोरात साहेब, रामचंद्र घुटुगडे आणि अजून सर्व अ, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आलेले आहेत की निरा उजवा कालवा फाटा क्रमांक पंच्याण्णव तीन कॅनॉलला पाणी सोडण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो होतो. खरं तर पाणी अ, तिथं यावं याच्यासाठी आम्ही या ठिकाणी येण्याची गरज नव्हती. ह्या गोष्टी याच्या अगोदर व्हायला पाहिजे होत्या. आज सांगोला तालुक्यामध्ये जवळजवळ मला वाटतंय महिम, चिकमहूद, महूद बुद्रुक आणि कोळेगाव या पंचक्रोशीतील जनावरांना पाण्याची सुविधा नाही आणि शेतीला सुद्धा पाणी नाही. फळबागा या जळून चाललेल्या आहेत. जर समजा या कॅनॉलला पाणी नाही आलं या आठ ते दहा दिवसात तर एवढा जन आंदोलन या पाटबंधारे विभागासमोर या ऑफिसावर आणू तर त्याला जबाबदार हे पाटबंधारे विभाग राहील. आठ दिवसात जनता ही पाण्याची वाट बघत आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये जनतेला अजिबात तुम्ही वेठीला धरू नका, हे आमची विनंती आहे. धन्यवाद.
आज आम्ही या पाटबंधारा विभागाच्या ऑफिसला भेट दिली. आमची मागणी आहे की निरा उजवा फाटा पंच्याण्णव तीन या कॅनलला पाणी सोडावं. आता सांगोल तालुक्यातले नेते जे चमकुगिरी आणि पाण्याचं राजकारण करू पाहतायत त्यांना हे दिसत नाही का? महूद असेल, तिथलं महिम गाव असेल, काळेगाव असेल, या गावात आता सध्याला टँकर सुरू करण्याची परिस्थिती झाली. पिण्याचं पाणी नाही, गुरं गुरांना पाणी नाही, शेतीला पाणी नाही. मग इथले जे नेते आतापर्यंत काय करत होते? झोपा काढत होते का? त्यामुळं आठ दिवसात जर हे पाणी या कॅनलला नाही सुटलं तर आम्ही इथं आत्महत्या करणार. या ऑफिसलाच आम्ही एक पाचशे लोक येऊन इथले इथं सगळेजण आत्मदहन करणार आहे, हा सरकारला इशारा आहे. त्यामुळं संबंधित अधिकारी आणि बाकीच्या जे काही प्रशासकीय लोकांनी ते पाणी कसं ते त्या गावांना पोचतंय आठ दिवसात एवढं बघावं. आम्ही पोलीस स्टेशन, तहसीलदार या ऑफिसला रीतसर असं पत्र दिलेलं आहे. जर सरकारनं लवकरात लवकर नाही कारवाई केली तर त्याचा परिणाम भोगावा लागेल आणि आमच्या जीविताला काय झालं तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. धन्यवाद.
महिम, कोळेगाव या गावातील लोकांना आणि जनावरांना आणि पिकाला जर काय झालं जळली याला समक्ष तो त्या तालुक्यातील प्रतिनिधी आणि ऑफिसर्स जबाबदार राहतील. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.